नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, यंदा ज्येष्ठ वटपौर्णिमा एकवीस जून रोजी साजरी करण्यात येणार आहे. या दिवशी प्रत्येक सौभाग्यवती स्त्री आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी उपवास ठेवते. अशावेळी स्वतःच्या आरोग्याची काळजी घेत उपवास कसा ठेवावा, तसेच कडक उपवास केल्याने किंवा उपवासाच्या पदार्थावर ताव मारल्यामुळे अनेकदा त्रास होतो. हा त्रास टाळण्यासाठी उपवासाच्या दिवशी पोटाला त्रास न होणारे कोणते पदार्थ खावेत याच्या काही टिप्स आम्ही तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहोत, ज्यामुळे तुमच्या शरीरावर कोणताच साईड इफेक्ट होणार नाही आणि दिवसभर उपवास करणे अतिशय सोयीचे होईल. मित्रांनो, एक दिवस भूक आणि तहान नियंत्रित केल्याने तुमच्यावर मानसिक परिणाम होतो. अनेक महिला उपवास सहज करतात, परंतु काहींना उपवासामुळे आरोग्याच्या अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. आंबटपणा, कमी रक्तदाब, मळमळ सर्वात सामान्य आहे. उपवास सोडल्यानंतर तुम्हाला या सर्व समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. यासाठी उपवासाला सीझनल फळे खा. उपवासादरम्यान फळे मोठ्या प्रमाणात खावीत. निरोगी पद्धतीने उपवास सोडण्यासाठी आपल्या प्लेटमध्ये सलाड आणि फ्रूट चाट असणे महत्त्वाचे आहे. तसेच तुम्ही उपवासाला खजूर खाऊ शकता. खजूर हा पौष्टिक घटकांचा एक केंद्रित स्रोत आहे, ज्याचा उपयोग उपवास सोडण्यासाठी केला जातो. जर्दाळू आणि मनुका देखील पौष्टिक आहेत. मित्रांनो, उपवास कुठले करावेत हा झाला प्रत्येकाच्या श्रद्धेचा भाग. कडक उपवास करावा की उपवासांच्या पदार्थावर ताव मारून करावा हा झाला वैयक्तिक भाग. परंतु कडक उपवास केल्याने अतिरिक्त आम्लता वाढून उलट्या होणे, डोके दुखणे, चक्कर येणे अथवा उपवासाच्या पदार्थावर ताव मारल्यामुळे पित्त वाढणे असे त्रास होऊ शकतात. हे त्रास होऊ नयेत यासाठी काळजी घ्यायला हवी. त्यासाठी उपवासाच्या दिवशी पोटाला त्रास न होणारे पदार्थ खावेत. रोजच्या जेवणापेक्षा कितीतरी अधिक उष्मांक असलेले पदार्थ उपवासाला खाल्ले जातात. साबुदाण्याची खिचडी, वडे, थालीपीठ, साबुदाण्याच्या पिठाचे साजूक तुपातले लाडू हे पदार्थ खाल्ल्याशिवाय उपवास केल्यासारखे वाटतच नाही. हे पदार्थ अगदी रुचकर लागतात हे मान्य आहे, पण साबुदाण्यात फक्त आणि फक्त पिष्टमय पदार्थ मिळतात. म्हणूनच मित्रांनो, उपवासाला साबुदाणा टाळावा. राजगिरा, शिंगाडा, वरीचे तांदूळ, शहाळ्याचे पाणी, दूध, मसाला दूध, मिल्कशेक, फळे, खजूर, अंजीर, बेदाणे, नुसताच एखादा उकडलेला बटाटा किंवा रताळे, राजगिऱ्याचा लाडू किंवा चिक्की, शेंगदाण्याचा गूळ घालून केलेला किंवा शिंगाड्याचे पीठ व खजूर याचे लाडू हे उपवासासाठी पौष्टिक मानले जातात. तसेच सुरण व कच्च्या केळ्याचे काप थोड्या तुपावर भाजून त्याला तिखट मीठ लावून खाल्ले ते देखील उपवासासाठी पौष्टिक ठरू शकते. हे पदार्थ पूर्ण जेवणाची भूक भागवणारे नसले तरी मधल्या वेळेसाठी ते चांगले ठरतात. उपवासाच्या फराळाच्या थाळीत वरीचे तांदूळ, शिंगाड्याच्या पिठाची आमटी, राजगिराच्या पिठाचे थालीपीठ, काकडीची कोशिंबीर वा भोपळ्याचे किंवा बटाट्याचे भरीत, सुरण खात असतील त्यांच्यासाठी सुरणाची भाजी हे पर्याय उपलब्ध आहेत. गोडात सफरचंद, डाळिंब, केळं, पेर यांचे गाईच्या दुधाच्या दह्यात केलेले रायते किंवा फ्रूट सलाड घेता येईल. साजूक तुपात केळ्यांचे काप, साखर, खोबरे, थोडेसे दूध आणि वेलची घालून केलेला हलवा देखील चविष्ट लागतो. तसेच मित्रांनो, उपवासाच्या वेळी अनेक महिलांना कॉफी किंवा चहा पिण्याची सवय असते. मात्र कॅफिनचे सेवन आरोग्यासाठी अजिबात फायदेशीर नाही. यामुळे तुमच्या शरीरातील आम्ल पातळी वाढू शकते. यामुळे पोटात जडपणा आणि छातीत जळजळ होऊ शकते. उपवास सोडल्यानंतर एक ग्लास कोमट लिंबू पाणी पिणे हा तुमच्या पोटाचा पीएच सामान्य करण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. मित्रांनो, उपवासानंतर तुम्हाला प्रथिनेयुक्त पदार्थ खाणे आवश्यक आहे. उपवासानंतर लगेचच प्रथिनेयुक्त पदार्थांचे सेवन केल्याने उपवासात गमावलेली ऊर्जा परत मिळते. यामध्ये कडधान्य, नट, मसूर, दही आणि पनीर यांचा आहारात समावेश करणे चांगले राहते. उपवास कोणताही असो, पण स्वतःला निरोगी ठेवण्यासाठी निर्जलीकरण करणे आवश्यक आहे. उपवास सोडल्यानंतर लगेच पुरेसे पाणी पिणे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे शरीरात पाण्याची कमतरता भासणार नाही. वास्तविक पाहता उपवासानंतर ॲसिडिटीची समस्या टाळण्यासाठी तेलकट आणि मसालेदार अन्न टाळावे. दिवसभर उपाशी राहिल्यानंतर तुम्ही एकाच वेळी उच्च कॅलरी असलेले अन्न खाऊ नये, कारण त्यात पोषक तत्वे कमी आणि चरबी जास्त असते. मित्रांनो, अनेकदा असा प्रश्न विचारला जातो की गरोदर महिलांनी वटसावित्रीचे व्रत करावे का? तर मित्रांनो, गर्भवती महिलांनी वटसावित्रीचे व्रत करू नये. गर्भवती महिलांनी आपल्या नऊ महिन्यांमध्ये कोणताही उपवास पकडू नये, याचा गर्भावर परिणाम होऊ शकतो. गर्भवती महिलांना उपवास पकडायचा असेलच तर त्यांनी सर्वात अगोदर डॉक्टरांशी चर्चा करणे योग्य ठरेल. गर्भधारणेदरम्यान उपवास केल्याने काही वेळा गरोदर स्त्रीला तसेच न जन्मलेल्या बाळालाही हानी पोचू शकते. तीन महिन्यांपेक्षा कमी गरोदर असलेल्या महिलांनी उपवासाचा विचारही करू नये, कारण सुरुवातीच्या महिन्यात महिलांना उलट्या, अस्वस्थता, डोकेदुखी, अशक्तपणा, मळमळ यांसारख्या समस्या उद्भवू शकतात. अशा स्थितीत उपवास ठेवल्यास अडचणी वाढू शकतात. याशिवाय तिसऱ्या तिमाहीत उपवास करणे देखील सुरक्षित मानले जात नाही.
जर तुम्हाला अशक्तपणा असेल किंवा मधुमेहासारखी समस्या असेल तर तुम्हाला उपवास ठेवण्याचा सल्ला दिला जात नाही. म्हणूनच गर्भवती महिलांनी वडाची मनोभावे पूजा करावी, व्रत किंवा उपवास करू नये. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा.